दोन केल्यात, राहिलेल्या दोन ह्या आठ ते पंधरा दिवसात करा. आमच्याकडून तुम्हाला मोकळ्या मनानं आजपासून पंधरा दिवसाचा वेळ राहिलेल्या दोन करण्यासाठी. तर तुम्ही या महिन्याच्या अखेरीस, फेब्रुवारी अखेरीस त्या राहिलेल्या दोनची सुद्धा अंमलबजावणी करा. तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ आमच्याकडून. या दोन केल्याबद्दल आम्ही तुमचं कौतुक. याचा अर्थ असा धरू नका की आम्ही गप्प बसणार आहे. गप्प बसणार नाही. तुमचं कौतुक करणार. तुम्ही काम केलं तर ह्यो मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, तुमचं कौतुकही करणार. राहिला दुसरा विषय आता साखळी उपोषणाचा, की जे पंधरा तारखेला होणार होतं. सरकारने दोन मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्या दोन. मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढं ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे.
किती दिवस पुढे ढकलणार?
एक पंधरा पंधरा एक दिवस त्यांना दिलेल्या वेळेपर्यंत आम्ही हे पुढं पुढं ढकलतोय आता. कारण त्या पंधरा दिवसात त्यांनी हे राहिलेल्या पंधरा दिवस राहिलेल्या दोन मागण्या सुद्धा त्याची अंमलबजावणी करायची.